नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आता राकेशला राहण्यासाठी जयूकडे रिक्वेस्ट करत असते. जयू आता राकेशला म्हणत असते, मी यांना काय फुकटात तिथे ठेवून घेणार नाही. ईश्वरी जयूला समजावून सांगू लागते, पण मात्र जयू ईश्वरीवरती ओरडत म्हणते, अगं तू तर बेवकूफ आहेसच ग, पण मात्र यांचं काय, हे कसं काय आलं तुझ्या मागे मागे? राकेश ईश्वरीला म्हणत असतो, अहो ईश्वरीजी मी निघतो, हे सगळं मला सहन नाही होतंय. पण मात्र ईश्वरी राकेशला थांबवते आणि त्याला म्हणते की राकेशजी प्लीज थांबा, एक मिनटं ऐका माझं. जयूला ईश्वरी सांगत असते, अगं आत्या तुला माहिती नाही की हे कोण आहेत ते, अगं मला ही नोकरी यांच्यामुळे मिळाली आहे. आणि एवढंच नाही, इंदोरमध्ये एका माणसाने आम्हाला गुंडापासून वाचवलं होतं. तर मग जयू विचारते त्याचं काय, तर मग ईश्वरी सांगते, अगं हे तेच होते. आता हे जर त्या दिवशी वेळेवरती आले नसते ना तर बाबांचं काय झालं असतं याचा तूच विचार कर. अगं त्या गुंडांनी बाबांना मारलं, माझी ओढणी खेचली आणि त्याच वेळेस राकेशजी आले आणि आम्ही सगळे वाचलो. नम्रता सुद्धा म्हणू लागते, अगं आत्या मी भेटले यांना आणि बाबा सुद्धा यांचं खूप एहसान मानतात. जयूच्या लगेच तिची चुकी लक्षात येते आणि ती म्हणू लागते की सॉरी राकेशजी, मला हे सगळं माहिती नव्हतं. राकेश आता म्हणतो, खरं तर तुम्ही याच्यामध्ये सॉरी म्हणू नका, तुमची याच्यामध्ये काहीही चुकी नाहीये आणि तुमचं सुद्धा बरोबर आहे. मुंबईमध्ये सहज असं कोणी कोणावरती विश्वास नाहीच ठेवत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी आणि अंजली दोघी साडी पाहत बोलत असतात. आजी अंजलीला म्हणते की एक साडी फाटली म्हणून आपण एवढी मोठी ऑर्डर एका झटक्यामध्ये कॅन्सल केली, त्या मुलीचं किती नुकसान झालं असेल. त्या तुझ्या लाडक्या मामीने उगाच एवढा कांगावा केला. अशी शत्रुत्व धरून वागते ना की बास. बोलव तिला, विचारते तिला की एवढी एकच साडी कशी काय फाटली. अंजली आता आजीला शांत करत म्हणत असते, अगं आजी जाऊ दे गं, नको उगाच वाद. पण मात्र आजी म्हणत असते, अगं वाद काय नको, तिच्या या वागण्यावरती कोणीच काही बोलत नाही ना म्हणून ती आपल्या डोक्यावरती बसली आहे. अंजली आता म्हणत असते, अगं आजी बोलून काही फायदा नाहीये, तुलाच त्याचा त्रास होतोय, त्याच्यामुळे तू शांत हो. आजी म्हणत असते, अगं मी शांत होते, पण मात्र त्या मुलीची काहीच चुकी नसताना आपण हे असं वागलो ना म्हणून माझं मन खातंय मला. मी उद्याच जाऊन तिच्या या साड्या परत करणार आहे. अंजली आता म्हणत असते, आता एवढ्या साड्या घेऊन तू कुठे जातीयस, मी ड्रायव्हर दादांना सांगते. पण मात्र आजी म्हणत असते, अगं नाही नाही, तसंही पाच दिवस मी पंचारती करीन असं मी देवाला बोलले आणि ती मुलगी देवळाच्या जवळच राहते, जाऊन तिच्या साड्या परत करते आणि अशा वागण्याबद्दल तिची माफीसुद्धा मागते. अंजली आता म्हणत असते, ठीक आहे, हे सगळं केल्याशिवाय तुलासुद्धा चैन नाही पडणार, त्याच्यापेक्षा जा तू बिनधास्त. अंजली तिकडनं निघून जाऊ लागते. तर आता आजी अंजलीला थांबवते आणि तिला म्हणते की अंजली थांब, मला तुझ्याबरोबर चिंटूबद्दल बोलायचंय. अंजली आता म्हणत असते, अगं आजी जाऊ दे ना, थोडीशी होती त्याची चिडचिड. आजी म्हणते, ती थोडी चिडचिड आहे असं वाटतं का तुला? अंजली सांगत असते, आजी तुला तर सगळंच माहिती आहे, आईचं जे काय झालं त्याच्यामुळे चिंटू दुखावला गेलाय, त्यातनं सावरत नाही, त्यातनं ती मुलगी सोडून गेली. तो त्याच्या भावना व्यक्तच करत नाही, सगळं मनातल्या मनात ठेवतो. पण मात्र आजीचं म्हणणं असतं की त्याने असं किती दिवस मनामध्ये धरून ठेवायचं, त्यातून त्याने बाहेर नको का पडायला, त्याने स्वतःच्या पुढच्या आयुष्याचा तरी विचार नको का करायला. आजीचं हे सगळं बोलणं पाहता अंजली आता स्वतःशीच विचार करत म्हणते की आजी तू जे म्हणतीयस ना ते बरोबर आहे, पण मी आता अर्णवला नेमकं कसं समजावू. तर मग आता इकडे दुसरीकडे राकेश जयूला म्हणत असतो, तुम्ही मला इथे राहायला द्या असा आग्रह मी तुमच्याकडे अजिबात नाही करणार, कारण माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि पैसे नसताना मी तुम्हाला कुठल्या तोंडाने सांगणार आहे. आता इकडे जयू लगेच राकेशच्या राहण्यासाठी परमिशन देत म्हणते, अहो तसं नाही, राहा तुम्ही बाहेरच्या खोलीत, पैशाचं आपण नंतर बघू. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला भयंकर आनंद होतो. पण मात्र राकेश म्हणत असतो, नाही नाही, मी असं फुकट नाही राहू शकत, तुम्ही ना माझ्या हातातली ही अंगठी ठेवा, याच्यामध्ये दोन महिन्याचं भाडं आणि डिपॉझिट नक्की निघेल ही विकली तर. जयू आता म्हणत असते, अहो काही काय, ज्या माणसाने माझ्या भावाचा जीव वाचवला त्याच्याकडनं मी अशी अंगठी घेऊन वसुली करेल का, राहा तुम्ही बाहेरच्या खोलीत बिंदास्त. पण राकेश अंगठी देत म्हणतच असतो की नाही नाही, ही अंगठी तुम्ही ठेवा तुमच्याकडे प्लीज, मी तुमच्याकडे हवं तर सांभाळायला दिली असं समजा, पण प्लीज ठेवा, असं इथे फुकट राहणं मला नाही आवडणार, प्लीज तुम्ही अंगठी ठेवा. जयू आता म्हणत असते, मी तुमच्यापेक्षा मोठी आहे ना, मग माझं म्हणणं ऐका, ही अंगठी तुमच्याकडेच ठेवा. राकेशजी सगळ्या गोष्टी पैशाने नाही येत मोजता. आणि मग त्याच्यानंतर राकेश आता हात जोडत म्हणतो, बरं ठीक आहे तुम्ही म्हणता तसं, पण मात्र ना माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही आत्ताच म्हणा मला ना तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, मग मला ना राकेशजी नका म्हणू, फक्त राकेश म्हणा. तर मग जयू लगेच म्हणते, बरं राकेश. तर मग आता नम्रता फ्रीजवरची चावी आणायला जाते. ईश्वरी लगेच खुश होत जयूला मिठी मारते, जयू ईश्वरीला बाजूला ढकलते. तर मग ईश्वरी जयूच्या परत जवळ जात म्हणते, आत्या थोडंसं प्रेम करते तर करून घे ना. पण मात्र जयू म्हणते की तुझं प्रेम जरा डेंजरच आहे. ईश्वरीने जयूला मिठी मारलेली असते, ते सगळं राकेश पाहत असतो. राकेश ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो आणि राकेशचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो. राकेश स्वतःशीच म्हणतो, जशी आज अंगठी आली ना हातात, तशीच काही दिवसांनी तू येशील, ते सुद्धा अगदी अलगद, आणि मला बघितल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावरती असं स्माईल येईल ना, तेव्हा जगातील सगळ्यात मोठी ट्रॉफी जिंकल्यासारखा आनंद होईल मला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आता ईश्वरी ऑफिसला जायची तयारी करत असते. नम्रता आता ईश्वरीला आवाज देत म्हणत असते, ईशू आवर टपकन, पहिला दिवस आहे ना, उशीर नको करू. नम्रता म्हणत असते, तुझ्यासाठी मी फर्स्ट डे स्पेशल आज मस्त शिरा बनवणार आहे. तर मग आता हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ईश्वरी नम्रताला म्हणते, एकदम बढिया. आता इकडे नम्रता सांगते, माझं एक काम कर, तू ना आत्याचा चहा नेऊन दे. तर मग ईश्वरी आता जयूचा चहा द्यायला बाहेर येते. तेवढ्यात बाहेर राकेश आलेला असतो आणि स्वतःशीच विचार करत असतो की सकाळ तर झाली, पण जानेमनचा अजून चेहरा काही दिसलेला नाहीये. तिथेच बाहेर आता जयूसुद्धा बसलेली असते. राकेश येतो आणि राकेश जयूला गुड मॉर्निंग बोलतो.
हे सगळं ईश्वरीसुद्धा ऐकते. ईश्वरी लगेच नम्रताकडे येत म्हणते, ताई अजून एक चहा दे. नम्रता विचारते कोणासाठी? तर मग ईश्वरी सांगते, अगं राकेशजी आलेत बाहेर. ईश्वरी आता दोन कप चहा घेऊन बाहेर येऊ लागते. जयू इकडे बाहेर विचारते की तुमचं सामान खोलीत मावलं ना? तर मग राकेश म्हणतो हो मावलं ना, कारण फारसं काही नव्हतंच एवढं. सोशल सर्व्हिस म्हणून वकिली करणाऱ्या वकिलाकडे असं कितीचं सामान असणार? खोली ही कशी का असाना, छोटी असे ना मोठी असे ना, पण मात्र तुम्ही एवढ्या शॉर्ट नोटीसवरती मला राहायला दिलं ना हेच खूप आहे. मी तुमचे ना खरंच खूप खूप आभार मानतो. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि लगेच ती राकेशला म्हणते, अहो राकेशजी काय हो, सारखं सारखं तेच तेच काय, आता आम्हाला थोडंसं ऑफवर्ड वाटतं या. तर मग जयू लगेच राकेशला म्हणते, राकेश तुम्ही माझ्या भावाच्या मदतीला इंदोरमध्ये धावून आलात, आजकालच्या जगामध्ये कोण करतं असं? ईश्वरी म्हणते आणि तसं सुद्धा आमचा कमरा तो रिकामच होता, सारखं सारखं नाही बोलायचं. तर मग राकेश म्हणतो बरं ठीक आहे, चुकलं, मी माफी मागतो, पुन्हा असं नाही म्हणणार, पण तुम्ही सुद्धा मी तुमच्या मदतीला कसं धावून आलो याबद्दल बोलायचं नाही. तर मग ईश्वरी सुद्धा बरं ठीक आहे असं म्हणते आणि राकेश आणि जयू यांच्या दोघांनाही चहा देते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आवरण्यासाठी तिकडनं निघून जाते. इकडे बाहेर जयू बसलेली असते, पण मात्र या नालायक राकेशची नजर जयूवरती सुद्धा पडत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी सुद्धा चहा पित असते आणि तेवढ्यात काका साड्या सुद्धा घेऊन येतात. तिथे अंजली सुद्धा असते आणि लगेच अंजली आजीला म्हणते, हे काय आत्ताच चाललीस? तर मग आजी म्हणते, अगं मी तुला म्हटलं नाही का त्या ईश्वरीच्या साड्या जाऊन परत करते. तेवढ्यात लगेच तिथे आता अर्णव येतो आणि अर्णव आजीला विचारतो कोणाच्या साड्या? तर मग आजी म्हणू लागते, एक मुलगी होती आपल्याकडे, ती साड्या ठेवून गेली, त्याच परत करायला निघाले. अर्णव आता म्हणत असतो हे खूप हॉरिबल आहे, ती साड्या विसरून गेली आणि तू तिच्या साड्या परत करायला निघाली आहेस, बघ ना तिला काहीच पडलेली नाहीये. तर मग आता आजी म्हणते, मी तुला ती विसरून गेली असं म्हटलं का, ठेवून गेली असं म्हटलं, फरक आहे दोन्हीत सुद्धा. तर मग आता अंजली लगेच म्हणते, अगं आजी जाताना ना नीट जा, वजन आहे ना. त्याच्यानंतर आजी सुरेशला चल म्हणत असते. तर मग आता इकडे अर्णव लगेच म्हणतो, बरं चल मी सोडतो तुला. याच्यावरती आजी म्हणते, नाही नको, तुला परत जायला उशीर व्हायचा, मी जाते आपली आपली दुसरी गाडी घेऊन. तर अर्णव म्हणत असतो, अगं आजी मी सोडतो तुला, नाहीतर परत म्हणशील की अर्णवला माझ्यासाठी वेळ कुठे असतो. आणि मग आता आजी सुरेश काकाला लगेच त्या साड्या अर्णवच्या गाडीमध्ये ठेवायला लावते. आजी अर्णव बरोबर जाणार म्हटल्यानंतर खूप खुश असते. तर मग अर्णव म्हणतो, हे बघ आजी मी तुला सोडतोय, पण मात्र ऑन the way लग्नाचा विषय नकोय, कारण मी खूप इम्पॉर्टंट मीटिंगला चाललोय, मला माझा मूड खराब करून नाही घ्यायचा आहे. आजी म्हणत असते, मी नाही तर दुसरं कोणीतरी तुझा मूड खराब करेलच, कारण तुझा मूड खराब व्हायला लागतंय काय तुला. अंजली आता आजीला सांगते की त्याच्यासमोर नको ते विषय काढू नको हा प्लीज. आजी म्हणते, हां तू भावाची वकिली कर, कारण जावई बापूने सगळं शिकवलंय तुला. आजी अर्णवला हात जोडत म्हणते, बरं तुला जे विषय आवडत नाही ना ते मी नाही काढणार, मग तर झालं, गाडीत विषय नाही काढणार, पण मग याचा अर्थ असा नाही की ते मी विसरीन. तर मग आता अर्णव आणि आजी दोघेही लगेच तिकडनं निघून जातात. अंजली लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, या दोघांचं एकत्र येणं म्हणजे मलाच टेन्शन. त्यानंतर आता इकडे जयूच्या हातामध्ये कसले तरी कागद असतात. तर मग राकेश विचारतो, कसले कागद आहेत, म्हणजे काहीतरी महत्त्वाचे दिसतायत. तर मग आता इकडे जयू लगेच सांगते, हो जमिनीचे कागद आहेत.
काही लोक कब्जा करून बसलेत. राकेश म्हणतो, मी बघू का ते कागद? याच्यावरती जयू फाईल देत म्हणते, हो बघा ना, तुम्ही वकील आहात, तुम्हाला कळेल ते. राकेश, तुमच्या सल्ल्याची फी द्यायला माझ्याकडे पैसे नाही आहेत. याच्यावरती राकेश म्हणतो, तुमच्यासारखी फटकळ बोलणारी माणसं आवडतात मला. अहो मी तुमच्याकडे इथे पेन गेस्ट म्हणून राहतोय, मी तुमच्याकडनं सल्ल्याची फी घेईल का? काही काय, द्या इकडे फाईल. पण मात्र जयू म्हणत असते, अहो तसं नाही हो, आधी सांगितलेलं बरं. आता इकडे राकेश म्हणत असतो, बरोबर आहे तुमचं, पण जर तुम्ही म्हणालात ना तर ही तुमची केस लढून मी तुमचा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह करू शकतो. जयू म्हणत असते, तुमची सल्ल्याची फी नसेल पण केस लढायची काहीतरी फी असेल ना? राकेश म्हणत असतो, अहो नाही हो, एवढा जर मनी माइंडेड जर असतो तर मुंबईमध्ये स्वतःचं घर असतं ना माझं, भाड्याने का राहिलो असतो? सोशल सर्व्हिस म्हणून फुकटामध्ये लोकांच्या केस लढतो आणि गरीब लोकांसाठी एवढं तर केलंच पाहिजे ना, आणि त्यांच्यासाठी करू शकतो तर तुम्ही तर माझी मदत केली, तुमच्यासाठी तर करू शकतो. मी तुमच्याकडनं एकही पैसा घेणार नाहीये, आणा ती फाईल माझ्याकडे. जयू राकेशकडे फाईल देत म्हणते, thank you Rakesh, तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात. बरं राकेश म्हणतो की चला ठीक आहे, निघतो मी, मला एक केस आहे, कोर्टात जायचं आहे, वेळ मिळेल तसे तुमचे कागद बघतो. आणि मग त्याच्यानंतर राकेश ती फाईल घेऊन तिकडनं निघून जातो. राकेश गेल्यानंतर जयू आता नम्रताला पर्स घेऊन बोलावते. नम्रताला सांगते की मी जरा बँकेत जाऊन येते. तर मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरी येते आणि जयूला म्हणते की सकाळी सकाळी बँकेत जातेस, पैशांचा काही प्रॉब्लेम नाही आहे ना? जयू लगेच ईश्वरीला टोमणं मारत म्हणते की तुझ्यासारखा चालता बोलता प्रॉब्लेम घरामध्ये असताना असा प्रॉब्लेम कोणाला हवाय? ओले कपडे आणलेस ना, जागेवरती वाळत टाक. मग त्याच्यानंतर ईश्वरी कपडे वाळत घालण्यासाठी येते आणि जयू तिकडनं निघून जाते. इकडे राकेश सुद्धा चाललेला असतो आणि तेवढ्यात त्याचं लक्ष ईश्वरीकडे जातं. तर मग राकेश खूपच प्रेमाने ईश्वरीकडे पाहत असतो आणि तेवढ्यात तिथे गाणं सुद्धा सुरू असतं रेडिओवरती. समोर ईश्वरीला पाहता आणि रेडिओ पाहता राकेश आणखीनच मंत्रमुग्ध होतो आणि प्रेमाने ईश्वरीकडे पाहत असतो. राकेश सुद्धा समोर आता ईश्वरीकडे येतो आणि अलगद कपडे सारत ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो. आणि राकेशला असं सुद्धा दिसत असतं की ईश्वरी सुद्धा त्याच्याकडे प्रेमाने पाहते, पण मात्र राकेशचं हे सगळं स्वप्न असतं. राकेशला असं वाटत असतं की ईश्वरी सुद्धा त्याच्याकडे प्रेमाने पाहत त्याच्याकडे पाहत लाजतीये. आणि मग त्याच्यानंतर राकेश आणि ईश्वरी दोघीही प्रेमाने एकमेकांच्या जवळ येत असतात आणि दोघेही खूप रोमॅन्टिक होत असतात. पण मात्र तेवढ्यात राकेशच्या जवळ एक जोरात हॉर्न वाजतो आणि राकेश शुद्धीवरती येतो. राकेश पाहतो तर समोर ईश्वरी सुद्धा नाहीये आणि हे सगळं त्याचं स्वप्न असतं. ईश्वरी ऑलरेडी तिथे कपडे वाळत टाकत निघून गेलीये. त्याच्यानंतर राकेश इकडे ईश्वरीने वाळत टाकलेल्या कपड्याजवळ येतो आणि तिथेच ईश्वरीची ओढणीसुद्धा वाळत टाकलेली असते आणि राकेश तिचा प्रेमाने स्मेल घेत असतो. राकेश स्वतःशीच म्हणतो की ईश्वरी ईश्वरी काय करू मी तुझं. त्याच्यानंतर अर्णव आणि आजी दोघे इकडे ईश्वरीच्या घराच्या बाजूला आलेले असतात. आजी गाडी थांबवायला लावते आणि अर्णवला सांगते की मी इथेच उतरते. अर्णव विचारतो, इथे राहते ती मुलगी? तर मग आजी सांगते, नाही इथे नाही, पलीकडच्या गल्लीत. तर मग अर्णव लगेच म्हणतो, अगं आजी त्या पलीकडच्या गल्लीमध्ये खूप ट्रॅफिक जाम असतं. आजी म्हणत असते, मला सांग मुंबईमध्ये ट्रॅफिक कुठे नसतं? तर मग अर्णव म्हणतो, ट्रॅफिकचं काही नाही, पण ट्रॅफिकमध्ये जे घडतं ना ते खूप भयानक असतं.
म्हणजेच की जेव्हा ट्रॅफिक असताना ईश्वरीकडनं अर्णवच्या गाडीची काच फुटली होती ते सगळं आता अर्णवला आठवतं. अर्णवला ईश्वरी आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवत असतो. म्हणजे अर्णवने जेव्हा पैशाची ईश्वरीकडे मागणी केली होती तेव्हा ईश्वरीने अर्णवला उत्तर दिलं होतं की खजराने गणेशाची कसम की मी तुमचे पन्नास हजार रुपये परत करेल. तेव्हाच अर्णवने ईश्वरीचं लॉकेटसुद्धा घेतलं होतं. ईश्वरी लॉकेट मागत असताना अर्णवने सांगितलं होतं की नाही, जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत मी लॉकेट देणार नाही. याच्यावरती ईश्वरीसुद्धा एकदम ठामपणे म्हणाली होती की देईनच तुमचे पैसे, कारण हम इंदौर से उधार देते भी नहीं और उधार रखते भी नहीं. अर्णव विचार करत असतो. आजी विचारते काय घडतं ट्रॅफिकमध्ये, तर अर्णव सांगतो काही नाही, मी सोडतो तुला. आजी सांगत असते अरे जा इकडनंच, कारण ना तिकडे छोट्या छोट्या गल्ल्या आहे, गाडी अडकेल, परत तुला उशीर होईल आणि मला तुझी काळजी कमी रस्त्यावरच्या लोकांची जास्त काळजी वाटते, त्यांच्या सात पिढ्यांचा तो उद्धार करशील ना. आणि आजी अर्णववरती हसत असते. तर मग अर्णव म्हणतो झालं तुझं, एकटी जाऊ नकोस. आणि अर्णव ड्रायव्हरला सांगतो तुम्ही उतरा इथेच, बॅग घ्या आणि आजीला तिथे सोडा. तर मग आजी म्हणते तू कसं जाशील, चालत जाशील का? याच्यावरती अर्णव म्हणतो आजी मला ड्रायव्हिंग येतं, गाडी मी घेऊन जातोय आणि रघु तुला सोडतील. आजी आता बरं बरं म्हणते आणि आता अर्णव आणि आजी दोघी गाडीच्या खाली उतरल्यानंतर अर्णव रघुला सांगतो की रघु आजीला नीट घेऊन जा, त्या गल्लीमध्ये खूप गर्दी असते आणि व्यवस्थित घरी पोचवा. ऑफिसला पोहोचल्यानंतर या स्पॉटवरती गाडी मी परत पाठवतो. आणि मग त्याच्यानंतर आजी लगेच आता अर्णवची काळजी पाहता त्याला म्हणते की तुला किती काळजी आहे माझी, म्हणूनच मी तुला सांगते की लग्न कर, म्हणजे नातसून आली ना की मी तिलाच घेऊन फिरेल, तुला त्रासच नको. अर्णव आता म्हणतो की आजी मी तुला वॉर्न केलं होतं ना लग्नाचा विषय नको म्हणून. तर मग आजी म्हणते हो ना, गाडीत लग्नाचा विषय नको म्हणालास, आता आपण गाडीच्या बाहेर होत ना म्हणून विषय काढला. तर मग आता अर्णव रागावतो. तर आजी लगेच म्हणते नीट जा, रागावल्यानंतर खूप गोड दिसतो. मग रघु आणि आजी दोघेही तिकडनं निघून जातात आणि अर्णव गाडीमध्ये बसतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता शिरा करत असते, पण मात्र साखरच संपलेली असते. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते, नम्रताला विचारते की ताई काय झालं? तर मग नम्रता सांगते अगं मी शिरा करत होते पण मात्र शक्करच संपून गेली. तर ईशू म्हणते एवढंच ना, दुकानातून घेऊन येते. नम्रताचं म्हणणं असतं की तुला परत उशीर नको. ईश्वरी म्हणत असते अगं पाच मिनिटात येते. ईश्वरी साखर आणण्यासाठी लगेच तिकडनं निघून जाते. राकेश बाहेर इकडे ईश्वरीच्या ओढणीच्या पाशीच असतो आणि स्वतःशी विचार करत म्हणतो ईश्वरी तुझ्या घराच्या जवळ येऊन पोहोचलो, आता तुझ्या घरातल्या माणसांच्या मनामध्ये घर करायचंय आणि मग तुझ्या मनामध्ये घर करायचंय ते झालं की तू फक्त माझी आणि मग तुझे ऑल राईट सेजस सगळे आपल्यासाठी. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी साखर आणण्यासाठी गेलेली असते आणि ती खूप घाईत असते. तेवढ्यात तिकडनं अर्णव चाललेला असतो, तिथे चिखल असतो, अर्णवची गाडी त्याच्यावरनं जाते आणि ईश्वरीच्या अंगावरती चिखल उडतो. अर्णव गाडीच्या खाली उतरतो. ईश्वरी अर्णवला पाहते आणि म्हणते की तुम्ही अशी कामं ना तुम्हालाच बेस्ट जमतात लोकांचा दिवस खराब करण्याची. तर मग अर्णव म्हणतो स्वतःला रस्त्यावरती चालायची अक्कल नसताना दुसऱ्याला ब्लेम करणारी तुझ्याशिवाय दुसरी कोण असणार? ईश्वरी सांगते की जर माझी चुकी असेल ना तर मी ती मोठ्या मनाने कबूल करते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी घाईतच केबिनमध्ये येते आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईश्वरीला ऑर्डर येते की लावण्याचा ब्लॅक कॉफीचा टाईम झाला आहे, लवकर तिला कॉफी नेऊन दे. ईश्वरी पाणी पित असते आणि तशीच बॉटलचं झाकण उघडं राहतं आणि तिथे खाली ईश्वरीकडनं पाणी सांडतं आणि तेवढ्यात तिकडनं अर्णव जात असतो. तर मग आता अर्णवचा पाय स्लिप होतो आणि अर्णव तसाच धपकन खाली आपटतो. अर्णव मोठ्याने ओरडत विचारतो की पाणी कसं काय सांडलं इथे? आणि आता ईश्वरीला इकडे समजलेलं असतं की मगाशी माझ्याकडनंच बॉटल पडली. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.